शुभ सकाळ मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. गौरी आवाहनाचा पहिला भाग जो आहे, गौरीची तयारी, तो मी तुम्हाला दाखवलेला आहेच. त्याचा दुसरा भाग जो आहे तो आता आपण पाहतो आहोत. आणि त्यासाठी काकडीची फुलं ही मी काढून घेतली आहेत बघा. जसं पानं काकडीची आपण काढली होती ओवसा भरायला, तशीच गौरीला ही फुलं फार आवडतात असं म्हटलं जातं, म्हणून पूजेसाठी ही फुलं मी काढून घेतलेली आहेत. तर त्याच्यानंतर आम्ही सगळी तयारी गौरीच्या पूजेची इथे केलेली तुम्हाला मी दाखवते आहे. तर गणपतीच्या शेजारीच या पद्धतीने चौरंग मांडून त्यावर गौरी ठेवली जाते. कोकणामध्ये गौरी आवाहन जे आहे ते 2 दिवसांमध्ये येतं. कधीकधी गौरी आवाहन तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी गौरी पूजन आणि पाचव्या दिवशी वौसा भरणे आणि पाचव्या दिवशी गौरीचं विसर्जन, या पद्धतीने 3 दिवसांमध्ये गौरी राहते काही ठिकाणी. आणि हे दिवस मागे पुढे तिथीनुसार होऊ शकतात. आमच्या घरी पाचव्याच दिवशी गौरी येते आणि पाचव्याच दिवशी विसर्जन होतं. कधीही कॅलेंडरप्रमाणे कधीही आवाहन विसर्जन असलं तरी. तर त्याच्यामुळे ही एक प्रथा आहे पूर्वीपासून चालत आलेली, त्यामुळे पाचव्याच दिवशी आम्ही गौरी आणतो. तर त्याची सगळी तयारी कशी करतो, साधारण कोकणामध्ये गौरीची जी पद्धत आहे ती सारखी आहे, थोडासा काही फरक दिसेल. तर तीच आमच्याकडची जी घरची पद्धत आहे आंदुर्ल्यातली ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा चौरंग मांडून स्वस्तिक काढून रांगोळीने, रांगोळीमध्ये हळद कुंकू घालून मी हे या पद्धतीने मांडणी करून घेतली बघा. तर यासाठी पहिल्यांदा आधी मी खाली तांदूळ पसरवलेत, याच्यावर आपण ती पडली आहे जी परडी ती ठेवणार. मंडळी, आमचं कुटुंब खूप मोठं आहे, आम्ही जवळजवळ 14 सुना आहोत. तर त्याच्यामुळे दरवर्षी गौरी कोणी आणायची, तर याच्यासाठी प्रत्येकाला, प्रत्येक सुनेला हा मान मिळावा म्हणून प्रत्येकीला एक एक वर्ष दिलं जातं. तर यावर्षी माझ्या ज्या 2 नंबर जाऊबाई आहेत त्या गौरी आणणार आहेत आणि त्याच तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसतील. तर त्या माझ्या मोठ्या 2 नंबर जाऊबाई आहेत. तर त्यांचासुद्धा कोकण कन्या म्हणून यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही तोसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. छान व्हिडिओ त्यासुद्धा पोस्ट करत असतात. तर बघूया आम्ही गौरीची तयारी कशी करतोय.
ते पसरवा, मग हे पण राहणार त्याच्यात, मग उभा. आलं लक्षात? हा, ठेवा एका बाजूला. असं उभं ठेवा, उभं म्हणजे राहणार कडेला चेक. हा, ओके. आता नारळ ठेवा. एका बाजूला ठेवा. ते कलशाला जागा राहील असं ठेवा.
ते बाजूक नारळाचं.
नंतर मग ते सरकवता येईल.
आता आता ठेव.
कुंकू घ्या, कुंकवाचं बोट घ्या.
हळद लाव. होय वहिनी.
हळद आणि
ओके. अर्धा तरी भरा. बस, अर्धा बस.
आता ते बाजूला बांधणार ना.
वहिनी.
तर मंडळी तुम्ही बघितलं असेल, परडीमध्ये कलश ठेवला आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे. खण नारळ आणि विडा ठेवला जातो आणि हळदीचं हळकुंड जे असतं ते हळकुंड ठेवलं जातं. आणि या पद्धतीने सगळी सौभाग्य लेणी जी आहेत ती लेणी या गौरीला इथे धारण केली जातात, घातली जातात. जसं मंगळसूत्र बघितलं असेल तुम्ही, ते मातीचं मंगळसूत्र जेव्हा गणपती आणतो तेव्हा गणपती शाळेतूनच ते देतात आम्हाला. आणि तसंच सोन्याचं मंगळसूत्रसुद्धा नंतर घातलं जातं. तर या पद्धतीने वहिनींनी गौरीची जी तयारी आहे ती करून घेतलेली आहे. आता विहिरीवर जाऊन तिथे तिची विधिवत पूजा करून तिथून तिला घरात आणलं जातं. म्हणजे ही सगळी तयारी करून घेऊन जायचं आहे तिथे आणि तिथे तिथे आवाहन करायचं गौरीचं, पूजा करायची आणि तिला घरी आणायचं. तर या पद्धतीने बघा पूजेची मी सगळी तयारी केली आहे. आता आम्ही तिथे जाणार विहिरीकडे आणि गौरीला घेऊन येणार आहोत. चला तर मग येताय ना तुम्ही सुद्धा गौरीला आणायला?
हळू चाला वैशाली वहिनी.
आणि सांगा लावता काय फोटो काढा गो पिनेला.
तर हे 5 दगड जे आहेत ते गौरीच्या त्या कलशामध्ये ठेवण्यासाठी घेतलेत वहिनींनी. त्याच्यासोबत एक कॉईन जे आहे, रुपया जो आहे, ते नाणं ठेवलं जातं. तर या पद्धतीने ते त्या कलशामध्ये ठेवणार आणि विहिरीची पूजा केली जाणार, विहिरीला विडा अर्पण केला जाणार, हळद कुंकू अर्पण केलं जाणार आणि गौरीची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण करून आरती करून गौरीला वाजत गाजत आम्ही घरी घेऊन जाणार आहोत.
ऑफिसमध्ये कोणच नाही, चारच.
ती याची फुलं घाला काकडीची. हा
तिचं टोपून ठेवते.
हो टाका सोडा.
तर मंडळी तुम्ही जर कोकणातले असाल आणि तुमच्याकडे ह्यापेक्षा काही वेगळ्या पद्धती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूर्णब्रह्माचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, आजचाही व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशा छान छान व्हिडिओसाठी. चला तर पूजा झालेली आहे, आता आरती करून घेऊया.
जय देवी जय देवी त्रिपुरी मोहिनी माता तुझैसे नाही चारी नवरे बनून बोले काही साई वाट करता पडलो प्रवाही ते तू भक्ताला भेटावी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरेश्वर तारी संजीवनी, जय देवी जय देवी.
चला, पाऊस भरपूर.
दे, मी लावते.
त्या ते गौरेक एक लाव, एका गौरेक लावा.
लावत
बघ मग.
हो.
हळूहळू पावसाच्या आधी इली. सोन पावली आली. तर मंडळी, गौरी आलेली आहे. तिचं स्थापना जी आहे ती आता व्यवस्थित इथे केली जाईल. तुम्ही पाहत असाल, गौरी येत असताना हळदीची टिपं वहिनी काढत होत्या पायाखाली आणि त्याच्यावर पाय ठेवत ठेवत वहिनी आल्या. तर ती एक पद्धत आहे. स्वागत करत असताना गौरीचं या पद्धतीने हळदीची टिपं जी आहे ती काढली जातात. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल, वहिनींचं तोंड जे आहे ते पाण्याने भरलेलं होतं, तर ते मुक्याने यायचं असतं गौरी आणत असताना, बोलत यायचं नाही. तर त्यासाठी पाण्याची चूळ तोंडात घेतली जाते आणि गौरीची स्थापना केल्यानंतर ही चूळ घराच्या कोपऱ्यामध्ये टाकून दिली जाते. बघा, पाऊस यायला झालेला, त्यामुळे घाईघाई करून आम्ही आलो गौरीला घेऊन आणि पावसाच्या अगोदर गौरी घरात आलेल्या आहेत. त्यानंतर भरपूर मोठा पाऊस आला होता. तर यानंतर मी सगळी मांडणी जी आहे इतर ती करून घेते.
आणि ते काय काय दिलं होतं ते घालायचं होतं ना?
हे घाल वेणी.
हार आणि मग ते वेणी, ते पडल्याची अशी ठेव. वरती दिली.
तेच सांगतोय मग, तिला माहिती आहे सगळं.
मोहनची मजा मस्करी चालूच होती. आम्ही आमच्या कामाला लागलो. तर वहिनी ज्या आहेत मोठ्या, त्यांनी फळं सगळी चिरायला घेतली. मी सांगितलं तसं पाच प्रकारची फळं वौशामध्ये भरली जातात. आम्ही चौघीजणी आहोत आमच्या घरातल्या, म्हणजे माझ्या सासूबाई आणि आम्ही तिघी जावा. तर आम्ही चार ज्या आहेत त्या सुपांमध्ये ओसे भरणार आहोत, चौघींचे वेगवेगळे. आणि बाकीच्या माझ्या ज्या जावा आहेत त्या प्रत्येकी आपापली ओसा जो आहे तो भरून घेऊन येतील. देवघरामध्ये हा सगळा कार्यक्रम होतो. तर इथे घरी मी हे सगळी सुपं तयार केलीत बघा. छोट्या सुपलीमध्ये नारळ, तांदूळ आणि त्याच्यामध्ये विडा ठेवला आणि आम्ही सगळेजण आलो आहोत आता देवघरात ओवसा भरायला. तुम्ही बघू शकता, भरपूर जण असल्यामुळे ते पूर्ण वळई ज्याला आम्ही म्हणतो हॉल, त्याच्या भरून चटया घातल्या जातात आणि त्याच्यावर हा ओवसा भरला जातो. प्रत्येकजण आपापला ओवसा इथे भरतो. फळं जी आहेत ती याच्यामध्ये ठेवली जातात आणि ज्यांनी ओवसा घेतलेला आहे, ज्याला मालवणीमध्ये आम्ही ओवासणा असं म्हणतो, तर त्या ज्या सवाष्णी आहेत त्या या पद्धतीने ओवसा हा भरतात. अशा प्रकारे सगळ्यांनी ओशाची पानं भरल्यानंतर हा ओसा जो आहे, ही पानं जी आहेत ती या पद्धतीने झाकली जातात आणि झाकल्यानंतर गाऱ्हाणं करून गौरीला हा ओसा मानवला जातो. तर या पद्धतीने हे सगळे ओसे झाकून घेणार आणि पहिल्यांदा गौराई मातेला गाऱ्हाणं केलं जाणार.
आणि चांगली शक्ती दे आणि त्यांनी केलेली ही सेवा मान्य करून घे आणि अशी सेवा दरवर्षी करण्याची महाराजा या परब कुटुंबाला शक्तीने आनंद दे.
गारणं झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर हा ओवसा गौरीला पहिल्यांदा ठेवला जातो आणि गणपतीला ठेवला जातो, तसंच बाहेर तुळशी मातेला ठेवला जातो. आणि नंतर आम्ही सगळ्या सुहासिनी आपापल्या नवऱ्यांना हा ओवसा देतो. आपापल्या नवऱ्यांबरोबरच ज्यांनी ओवसा घेतलेला आहे त्या प्रत्येकाला, प्रत्येक पुरुषाला घरातल्या हा ओवसा दिला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, या ओवसामध्ये जेव्हा हे वाण दिलं जातं तेव्हा प्रत्येकजण आम्हा सुवासिनींना ओवाळणी म्हणून, जसं ओवाळणी जशी दिली जाते त्या पद्धतीने ओवशाची ओवाळणी म्हणून काही पैसे देतात. तर तो एक मोठा कार्यक्रम असतो आमच्याकडे, कारण आम्ही खूप जणी आहोत आणि त्यामुळे खरंच खूप धमाल येते, खूप मजा असते. थोरा मोठ्यांना ओवशातलं वाण दिल्यानंतर सगळ्या घरातल्या लहान मुलांनासुद्धा सगळ्यांना हे वाण दिलं जातं. तर मुलांचीसुद्धा मजा असते, सगळ्या प्रकारची फळं वगैरे सगळं यांना खायला मिळतं. तर या पद्धतीने हा ओवसा झाल्यानंतर आम्ही जातो गावदेवीला ओवसा ठेवण्यासाठी आणि पहिल्यांदा जातो मंदिरांमध्ये, आमची गावदेवी आंदुराई आणि चामुंडेश्वरीकडे. तर मंडळी, जेव्हा आम्ही आंदुलाईकडे गेलो, चामुंडेश्वरीच्या देवळात गेलो, तेव्हा आमच्या लक्षात राहिलं नाही शूट करायचं वगैरे, तर ते राहून गेले. पण आम्ही जेव्हा मूळ पुरुषाच्या इथे गेलो, हे मूळ पुरुषाचं स्थान आहे देवाचं, ब्राह्मणाचं, तर तिथे आम्ही जाऊन तिथेसुद्धा हा ओवसा ठेवतो. तिथे गेल्यानंतर लक्षात आलं तर तिथे थोडंसं आम्ही हे शूट केलेलं आहे. तिथे तुम्हाला कोकणातील पारंपरिक देवता असं बघायला मिळेल. कोकणातली लोकं साधेभोळी म्हणतात आणि दगडामध्ये देव शोधतात. तर याच पद्धतीने अशा प्रकारे ब्राह्मणांचीच ठिकाणं तुम्हाला कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी दिसून येतील. या पद्धतीने मंदिरांमध्ये जाऊन ओवसा ठेवून आल्यानंतर आम्ही घरी आलो, जेवलो आणि लगेचच लागलो गौरीच्या विसर्जनाच्या तयारीला. तर त्याच्यासाठी गौरी विसर्जनाच्या वेळी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, कारण आमच्याकडे गौरी सकाळी येते आणि संध्याकाळी विसर्जन असतं, त्याच्यामुळे पूर्ण घाईचा दिवस असतो हा. तर आम्ही भाजी जी आहे ती चिरून घेतली. बघा इथे कांदा मिरची चिरून घेतली भाजीसाठी. आणि ही भाजी जी आहे ना ती 5 प्रकारची आहे. अळू आहे, त्याच्यामध्ये चुरणाची भाजी आहे, शेगलाची भाजी आहे, वालीच्या पाल्याची भाजी आहे आणि लाल भाजीचे देठ आहेत. तर या पद्धतीने 5 प्रकारच्या भाज्या एकत्र करून ही भाजी बनवून घेतली जाते. तर त्यासाठी बघा मी जशी आपण नेहमी भाजी बनवतो तशीच बनवतो. मिरची आणि कांद्याची फोडणी घातली आहे, भाजी मीठ टाकून शिजून घेणार आणि खोबरं घालणार भरपूर सारं. पण ही भाजी जी आहे ना ह्याची चव काही वेगळीच लागते. जी आपण नेहमी घरात भाजी बनवतो ती भाजी आणि गौरीच्या वेळी बनवली जाणारी ही भाजी याची चव एकदम वेगळी असते आणि ती फार छान लागते भाकरीबरोबर. तर या पद्धतीने भाजी मी बनवून घेते आहे. चवीपुरतं मीठ घातलं. भरपूर जण असल्यामुळे भाजीसुद्धा आम्हाला भरपूर करावी लागते. भाजी झाल्यानंतर आम्ही बनवणार आहोत भाकऱ्या.
मंडळी, भाजी झाली, त्याच्यामध्ये शेवटी मी घातले थोडंसं गूळ, कडवटपणा जाण्यासाठी गूळ घालतो आम्ही. आणि भाजी झाल्यानंतर विद्यावहिनी ज्या आहेत त्या आणि मी, आम्ही दोघांनी मिळून भाकऱ्या केलेल्या आहेत. आणि म्हणजे दरवर्षीचंच आमची जोडी आहे, गौरीच्या भाकऱ्या आम्ही करतो. विद्यावहिनी थापून देतात आणि मी भाजून काढते, कारण भाकऱ्यासुद्धा आम्हाला जवळजवळ 15-20 भाकऱ्या बनवाव्या लागतात, 15-20 अधिक, तर ते आम्ही दोघी मिळून करतो. आणि आम्ही भरपूर जावा असल्यामुळे अशा पद्धतीने ही कामं वाटून घेतली जातात. सगळ्यांनी मिळून केल्यामुळे आणि सगळ्यांनी एकत्र कामं केल्यामुळे खूप मजा असते. गणपतीचे हे 7 दिवस कसे निघून जातात ते मला कळत पण नाही. तर खूप आम्ही धमाल करतो. तर तीच धमाल आम्ही नंतर केली, जी तुम्ही बघू शकाल. फुगड्या आम्ही घातल्या. त्यानंतर आमच्या वहिनी ज्या आहेत, नंदा वहिनी म्हणून, त्या दरवर्षी गौरीच्या दिवशी सगळ्यांची ओटी भरतात. आम्ही भाकऱ्या करेपर्यंत नंदा वहिनीने इतरांची ओटी भरण्याचा कार्यक्रम करून घेतला आणि भाकऱ्या करून झाल्यानंतर माझी आणि विद्यावहिनी या दोघांची ओटी त्यांनी भरली. त्याआधी गौरीचा नैवेद्य मी करून घेतला. बघा, 5 भाकऱ्या ठेवल्या आणि 5 भाकऱ्यांवर भाजी घालून हा नैवेद्य बनवला आणि गौरीला अर्पण केला. आणि त्याच्यानंतर आम्ही भरपूर साऱ्या फुगड्या घातल्या. आता मनोरंजनाची भरपूर साधनं उपलब्ध आहेत, पण पूर्वीच्या काही बायकांना आपलं मनोरंजन करून घेण्यासाठीचे हेच दिवस असायचे. त्यामुळे आम्ही सुद्धा भरपूर फुगड्या घालून हा आनंद घेतला आणि भरपूर जणी असल्यामुळे आम्हाला तो आनंद अजून द्विगुणित करता आला.
पाच मेढे तुझ्या वंशाला, तुझ्या वंशाला.
पाणी जावणे पाटाला काय तवशाच्या बेलाला, काय तवशाच्या बेलाला.
<laughs>
<laughs>
आणि अशी सगळी धमाल केल्यानंतर गौरी विसर्जनाची वेळ आली. संध्याकाळ झाल्यानंतर सगळी तयारी करून आम्ही गौरी विसर्जनासाठी विहिरीवर गेलो. तिथे विसर्जन करत असताना आरती केली, विसर्जन केलं आणि मग घरी आलो.
असं ना ग.
तिकडे ठेव. हा बस.
काय करू मला?
बावडीत टाक.
सकाळी टाकलेला तसा.
हळकुंड पण होय, सगळं टाक. गाठ. आणि तो हे ठाम काढ.
इथे दोरी नाही ना बांधायला म्हणून ते.
घट्ट पुरं तुझं बघ.
तो पैसा आहे तो काढून ठेवा. कॉईन आहे ते बघा.
थांब, ते बावडीत टाक. हा हा, तो बावडीत टाक सगळं ते तांदूळ बिंदूळ.
ते तांब्यात टाकून ठेवा, मग काढता येते.
गौरे काढू होय मग होय.
तर मंडळी, गौरी विसर्जनानंतर घरी आल्यानंतर तिथे आणि घरी गौरीचा जो प्रसाद असतो, नैवेद्य असतो भाजी भाकरीचा, तो वाटला जातो. तर आमची मंडळी जी होती भजन मंडळी, ती चाललेली भजनासाठी, तर त्याच्यामुळे वाटेतच तिथे त्यांना पहिल्यांदा आधी ही भाजी भाकरी दिली, मग सगळ्यांना घरी वाटली. आणि आजचा हा गौरीचा आवाहनाचा आणि विसर्जनापर्यंतचा संपूर्ण दिवस जो आहे तो सुफळ संपूर्ण झाला. तर या गौरीची भाजी भाकरी खायला आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.